नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क पुस्तक P four Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजीजवळ तरुणाचा पाठलाग करून निघृण खून, आई वडिलांचा हंबरडा. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी नजीक असलेल्या लांगोळी, तालुका हातकणंगले गावात गुरुवारी रात्री एका तरुणाचा थरारक पाठलाग करून निघृण खून करण्यात आला. शुभम कुमार सादळे, वय सत्तावीस, राहणार काळम्मावाडी वसाहत, रांगोळी असे मृत तरुणाचे नाव आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून पोटच्या गोळ्याच्या मृत्यूने आईवडिलांनी काळीज पिळवटून टाकणारा हंबरडा फोडला. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना गुरुवारी अर्थात एकोणतीस जानेवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. शुभम सादळे हा रांगोळी येथील काळम्मावाडी वसाहतीजवळील माळरानावर असताना दुचाकीवरून आलेल्या दोन ते तीन हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग केला. हल्लेखोरांनी शुभमवर धारदार शस्त्राने सपासप वार केले. यावेळी "भाऊ, मला लागलंय" अशी आर्त हाक शुभमने दिली, परंतु हल्लेखोरांच्या तावडीतून तो वाचू शकला नाही. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या शुभमचा जागीच मृत्यू झाला. शुभम हा आपल्या कुटुंबातील एकमेव कमावता आणि आधार होता. त्याच्या मृत्यूमुळे सादळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शुभमच्या पश्चात त्याचे आईवडील असून एकुलत्या एक मुलाच्या अशा अचानक जाण्याने त्यांना मोठा धक्का बसला आहे. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक तपासात पोलिसांना काही धागेदोरे मिळाले असून संशयितांची नावे निष्पन्न झाल्याची माहिती आहे. पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पथके आरोपींच्या मागावर आहेत. हा खून पूर्व वैमनस्यातून झाला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसात खुनाच्या घटनांमध्ये वाढ झाली असून जयसिंगपूर येथील जिम ट्रेनरच्या खुनानंतर आता इचलकरंजी परिसरात घडलेल्या या घटनेने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.